Jaya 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 डॉक्टर डॉक्टर आज या ठिकाणी अनेक वर्षापासून हे सगळे जुने मित्र या ठिकाणी रमले सगळ्यांना बघून मला तर खूप आनंद झाला नावं सगळ्यांचे घेण्यापेक्षा एवढंच सांगित की एक दोन नाही तर जवळपास तीन पेक्षा तीन तीन पेक्षा जास्त दशक म्हणजे तीस चाळीस वर्ष असणारे हे संपूर्ण माझे मित्रमंडळी आज त्यांच्या माध्यमातून खास करून माझे मित्र सुनील सुशील दादा मोजर यांचं प्रतिष्ठान त्याच्या माध्यमातनं आज अत्यंत सुच्य असा हा जो उपक्रम त्यांनी हाती घेतला खऱ्या अर्थाने त्यांना व त्यांच्या संपूर्ण प्रतिष्ठानमधले असणारे संपूर्ण जे त्यांचे पदाधिकारी असतील सरकारी मित्र असते या सगळ्यांनासुद्धा मी धन्यवाद देतो की पावसाळ्याच्या काळामध्ये ज्यावेळेस अनेक दुर्लक्षित लोकं असतात त्यांच्याकडं त्यांना भिजावं लागतं पैसे अभावी त्यांना छत्र्यातसुद्धा म्हणजे पोटाची ब खळगी भरता भरता तिथंच त्यांना विचार करावा लागतो पण म्हणजे छत्र तर लांबच राहिल्या आणि असं असताना एक अत्यंत चांगला असा उपक्रम त्यांनी हाती घेतला त्यांचं मनापासून व्यक्तिशय मी आणि माझे आमचा संपूर्ण जो माझा मित्रसमूह आहे सुनील ताच्या काट काटकर असतील सगळे म्हणजे नाव महेश गुरव अमोल लक्ष्मण इथं तेवढे नाव घ्यावं तेवढे थोडेसे सगळ्यांनी पहिल्यापासून ज्यावेळेस आम्ही कधी राजकारण केलं पण सुरुवात केली कॉलेज संपल्यानंतर मी जेव्हा प्रथम सातारला आलो त्यावेळेस मी एकच मला उराशी एक इच्छा बाळगली होती की राजकारण होत राहतं आज सत्ता यांच्याकडे त्यांच्याकडे याच्यापेक्षा जे दुर्लक्षित वर्ग आहे जे दुर्लक्षित समाज आहे त्यांना खऱ्या अर्थाने गरज आहे त्यांना आपण हात जर दिला नाही तर त्यांच्या संपूर्ण भावी आयुष्यात अंधकार अंधकारच घात एक या घराण्याची सामाजिक बांधिलकी आणि त्यात मिळाले मला संपूर्ण असे त्यावेळेस जसं म्हणजे मला त्यावेळेस आम्ही जेव्हा सुरुवात केली तर ते माझं संपूर्ण आयुष्य की पहिलीपासून शेवटपर्यंत म्हणजे बाहेर बोर्डिंगला होतो आल्यानंतर एक एक करत तसे जसे छत्रपती शिवाजी महाराजांचे तसे मूडवर संपूर्ण मित्रमंडळी गोळा होती तसंच एक एक करून सगळे असे सगळे गोळा करत आलो आणि मी अभिमानाने मला सांग आज सांगावंसं वाटतं की ही माझ्या वडिलांची वडिलांचा अंत्यविधीला पाहिला आहे त्यानंतर वसुंधराव पाटील यांचं पण बघितलं आणि एक ईर्षा होती मनात की आज एवढं त्या लोकांनी एवढं लोक जोडले तर आपण या दोघांच्या पेक्षा जास्त लोक जोड पण माझ्याकडनं जोडले गेले पाहिजेत मतीदार तर एवढंच आहे मी काय इतक्यात जात नाही ते म्हणून तुम्ही असं बघू न आता चाललंय ते काय आहे पण माझ्या वेळेस एका लगेच जात नाही लगेच वेढे वाटू नका काय पैसा पण एवढे लोक मित्रमंडळी वेगवेगळ्या क्षेत्रातले सगळे जमा केलेत की खऱ्या अर्थाने मी समजतो की ही माझी श्रीमंती राजे राजवाडे हे काय माझी श्रीमंती नाही मित्र जोडलेले लोक आणि त्यांच्या माध्यमातून मिळालेलं प्रेम ही सगळ्यात मोठी श्रीमंती या जगात जी जोडल्यानंतर मिळते ती कधीच सर्व पदाधिकारी असतील सहकारी असतील या सगळ्यांचं मनापूर्वकपासून मी त्यांना हा उपक्रम राबवल्या मी मनापासून त्यांचे त्यांना धन्यवाद देतो आणि जास्तीत जास्त या प्रतिष्ठानच्या माध्यमातून लोकसेवेचं काम व्हावं आणि त्याच्याकरता राज्य शासन शासनाच्या पातळीवर असतील केंद्र शासनाच्या पातळीवर अशा अनेक मोठमोठ्या स्कीम्स आहेत ज्या त्यांच्यामुळं एक प्रकारची जे स्वतःला मदत करू शकत नाही या आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आहेत जे विचारे गरमचाच ज्याला आपण म्हणतो की डिसेबिलिट डिसेबल्ड असतात अशा संपूर्ण लोकांकरता आम्ही कार्यरत पहिल्यापासून आहोतच पण त्यातसुद्धा ह्या संप सर्व सर्वांनी खास करून लक्ष प्रशिक्षणांच्या सर्व लोकांच्या त्याच्यात मनापासून ते लक्ष घालावं भरपूर फंड्स आहेत तिकडनं आमच्या केंद्र शासन आहे राज्यशास्त्र आणि वेगवेगळ्या मोठ्या आता वर्ल्ड बँकेच्या केलेल्या स्कीम्स आहेत कुठून पण कुठून पण आपल्याला पैसे आणा आपण आण नीट आणू आन, आणायला कुठं कमी पडणार नाही पण ना। मात्र जे कोण जे दुर्लक्षित वर्ग आहे तो कसा उंचवला जायला पाहिजे त्यांना खरंच संपूर्ण एक मोठ्या प्रमाणावरती त्यांचं आयुष्य कसं उज्ज्वल झालं पाहिजे याकरता मी पहिल्यापासून आणि माझ्याबरोबर हे संपूर्ण जे जोडे आपण म्हणजे सुशील असेल सुनील असेल ते सगळे आता नावं काय अमोल हे ते सगळेच सगळे लक्ष्मण ते सगळे सगळे जेवढे आहेत ते नाव मी राणाचं अनुदानाने नाव होतं नाव घेत बसलो तर पाठचले मग जेवढे असंख्य माझे मित्रमंडळी या सगळ्यांचे मनापासून त्यांना एकच सांगले की आयुष्यातला आपल्यासाठी आपण करतोच पण आयुष्यातलं थोडंसं किमान एक दहा पंधरा वीस टक्के वेळ हा लोकांच्या सेवेकरता आपण दिला पाहिजे आणि ते तसे करतात आणि मनापासून या प्रतिष्ठानला त्यांच्या भावी कार्यासाठी मी शुभेच्छा देतो असं जास्तीत जास्त समाज समाजाच्या समाजाच्या उपयोगी असणारे उपक्रम त्यांनी राबवावेत जे काय असेल त्यांना जी मदत लागेल सर्वांना आणि असे जे काय अनेक वेगवेगळे प्रतिष्ठानचे जे लोक आहेत त्यांनासुद्धा आवडतून सांगावं असं वाटतं मला की तुम्हालासुद्धा समाजसेवासाठी काय कुठलं कार्य तुम्हाला मदतीचा हात हे कधी आकारता घेत नाही आणि त्याच्यातनं जास्तीत जास्त ह्या आपल्या आयुष्यात त्यांना स्वतःला एक मदत करू शकत नाही अशा लोकांना आपण हात देऊन त्यांना वर सिवर आणण्याचं आपण काम करावं एवढंच त्या प्रसंगी मला सांगा असं वाटतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे की खूप बरं वाटतं एक मानसिक समाधान वाटतं ज्यावेळेस लोकांची आपण सेवा करतो असे अनेक म्हणजे माझ्या आयुष्यातले अनेक क्षण एक अनेक क्ष क्षण आहे सगळं मी काय सांगणार नाही पण एकच सांगतो मदर टेरिजासारख्या चोर व्यक्ती होऊन गेलो त्यांच्या मी तिचं पण काम केलं आहे तिथं जाऊन बघितलं एवढं महान कार्य आहे म्हणजे जे त्या संपूर्ण त्या लोकांसाठी म्हणजे ज्यांना लेप्रेसी ले। झाली म्हणजे कुष्ठरोगी लोकांमध्ये जाऊन त्यांचं एवढं खरोखर म्हणजे त्यांचं या लोकांचं असे अनेक उदाहरणं आहेत अशा लोकांचं कार्य बघितल्यानंतर असं वाटतं की आपण तर काहीच आपलं कार्य तर काहीच नाही निदान त्यांच्यापर्यंत आपण त्यांच्या उंचीपर्यंत जरी पोचू शकलो नाही पण निदान इथपर्यंत <coughs> पोचण्याचं एक प्रकारची जिद्द मनात आपण सगळ्यांनी बाळगली पाहिजे आणि ह्या ह्या ह्यासाठीच ज प्रत्येकाने जे केवळ आम्हीच नाही तुम्हीसुद्धा सगळ्यांनी आयुष्यातला जे काय असेल तुमचं कुटुंबाची तर प्रगती करा तुमचं करिअर जे काय तुम्ही निवडलं आहे त्याच्यात तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा पण कुठंतरी जे दुर्लक्षित वर्ग आहेत त्याच्याकरता आयुष्यातले दहा टक्के फक्त वेळ तुम्ही आपण सर्वांनी द्यावा एवढीच या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तसेच दादा मोहर आणि त्यांचे संपूर्ण प्रतिष्ठानचे जे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते म्हणा सहकारी मित्र या सगळ्यांना आजचा चांगल्या प्रकारचा उपक्रम त्यांनी राबवल्यामुळं मनापासून धन्यवाद हो देतो आणि या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांची सेवा व्हावी एवढीच प्रसंगी करतो आणि त्या संपूर्ण हे करत असताना कुठेही मी त्या बाबतीत कमी पडणार नाही एवढं या प्रसंगी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो धन्यवाद ओके ओके ছিল <laughs> समंगने काम निसर सायकेला देओ सगळं पुरस्त अती लोक लोक हात हात काही बोलू शकतो करा लोगो फोडा करा लोगो फोडा बरोबर झाला बघते <coughs> सगळ्यांसाठी <coughs> <coughs>